नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत घराच्या मुख्य द्वारावरती, प्रवेशद्वारावरती कोहळा का बांधावा याचा आपण कधी विचार केलेला आहे का? अनेक ठिकाणी आपण जातो, फिरत असताना दुकानाबाहेर कोणाचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी हा कोहळा बांधताना किंवा बांधलेला आपण पाहत असतो. हा का बांधावा, याच्या मागे काही शास्त्रीय कारणे आहेत का, बांधायलाच पाहिजे का, या फळामध्ये अशी ती शक्ती आहे का जेणेकरून ते आपल्या घरावरती काही काम करेल, अशी काही शक्ती या फळामध्ये असते का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून याचे मी तुम्हाला काही चांगले फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोहळा हा प्रत्येकाच्या दारावरती आपण दिसतो. मुख्य द्वारावरती, प्रवेशद्वारावरती जर हा कोहळा बांधला तर वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होते. नकारात्मक शक्ती जी असते त्यापासून सुद्धा आपलं संरक्षण होते. ज्यावेळेस त्या ठिकाणचं अश अशुद्ध वा वातावरण जे असते त्यामधून जी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते ती नकारात्मक ऊर्जा तो कोहळा आपल्याकडे खेचून घेत असतो. आणि मग काही ठिकाणी पाहायला येतं की बांधल्यानंतर लगेचच तो कोहळा काय होतो, खराब होतो, नासायला लागतो. त्यामुळे असं जर आपल्या घरावरती होत असेल तर आजूबाजूची जी नकारात्मक शक्ती आहे, वाईट नजर आहे किंवा जी किंवा आपण असेही म्हणू शकतो नजरबाधा असू शकते, कोणाची नजर लगेच आपल्या घरावर घराला लागू शकते. असे झाल्यास ते फळ लगेच खराब होत असते. असे जर होत असेल, फळ सातत्याने खराब होत असेल तर ते फळ सातत्याने बदलत चला. फळ आणल्यानंतर त्या फळाची पूजा क कशी करावी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. फळ आल्यानंतर ते स्वच्छ धुवावे आणि धुतल्यानंतर त्या फळावरती लाल कुंकवाने किंवा लाल गंधाने, अष्टगंधाने त्यावरती ओम किंवा स्वस्तिक काढावा आणि त्या कोहळ्याची, त्या फळाची पूजा करावी. हळदी, कुंकू, अक्षत, एक लाल फूल व्हावे, ते एखाद्या लाल कपड्यात बांधावे किंवा त्याची जाळी पण असते त्या जाळीमध्ये जरी ठेवून ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती जरी लावलेवरती तरी पण आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये जरी एखादी नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल तरी त्या फळामध्ये ती शक्ती असते, ती शक्ती ती नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे खेचून घेते आणि आपल्या आजूबाजूचं सभोवतालचं वातावरण हे सकारात्मक करत असते, जेणेकरून आपली वास्तू ही शुद्ध होत असते. म्हणून हे फळ अतिशय महत्त्वाचं आहे. हे प्रत्येकाने आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर अवश्य लावलं पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करताय, व्यवसायाच्या ठिकाणी तर अनेक विचारांचे लोक येतात, तिथे नकारात्मक शक्ती लवकर प्रवेश करत असते. अशा ठिकाणी प्रत्येकाने अवश्य हे फळ बांधा आणि येणाऱ्या काही दिवसातच तुम्हाला सुद्धा याचा फायदा बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.